जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. ऐकूया आठवण क्रमांक 104. शरीर म्हणजे तात्पुरता राहण्याचा लॉज, जीवात्म्याचं खरं घर भगवंतच. श्री महाराज हुबळीला गेले असता एका लॉजचे मालक दर्शनास आले. ते श्री ब्रह्मानंद महाराजांचे शिष्य होते. श्री महाराज त्यांना म्हणाले, आपल्या गुरूंना न विसरता भगवंताच्या नामात राहावं. तेव्हा ते म्हणाले, मला फार काम असतं, नामस्मरण करायला मला वेळच मिळत नाही. श्री महाराजांनी त्यांना विचारलं, तुमच्या कामाच्या आड न येता करण्यासारखं एखादं साधन सांगितलं तर ते कराल का? जरूर करीन, असं त्यांनी आश्वासन दिल्यावर श्री महाराज म्हणाले, तुम्ही मालक म्हणून सतत गल्ल्यावर असता. लॉजमध्ये राहणारे लोक जाताना आपली बिलं देऊन जातात. 10-15 दिवस जरी ते लॉजमध्ये राहिले तरी सोडून जाताना त्यांना अजिबात वाईट वाटत नाही. उलट आपण आपल्या घरी चाललो याचा आनंद त्यांना होतो. आपण ज्या शरीरात राहतो ते देखील एक लॉजच आहे. ते सोडताना आपल्याला आनंद व्हायला पाहिजे. यासाठी हे शरीर माझं घर नसून माझं खरं घर त्या भगवंतापाशीच आहे अशी जाणीव सतत राहणं अवश्य असतं. ज्याप्रमाणे गिराहिक लॉज सोडताना ते आनंदात सोडतं, त्याचप्रमाणे हा देह सोडताना मी तो आनंदात सोडला पाहिजे याची सारखी आठवण ठेवावी. असं केल्यानं बसल्या ठिकाणी आपोआप साधन घडेल. ही होती आठवण क्रमांक 104. आता ऐकूया आठवण क्रमांक 105. नामाच्या अभ्यासानेच नामाचे प्रेम लागेल. एका नामधारकानं श्री महाराजांना विचारलं की लहान मुलाला जर चहाचं बोट लावलं तर ते दुधाकडं दुर्लक्ष करतं, कारण त्याला चहाची चटक लागते. तशी नामाची आम्हाला चटक आपण का लावीत नाही?
श्री महाराज म्हणाले, प्रश्न मोठा मार्मिक आहे, पण तुम्ही दिलेला दाखला दृश्यामधील असल्यानं तो नामास तितकासा लागू पडत नाही. एका गृहस्थाला दोन मुली होत्या. दोघीत बरंच अंतर होतं. थोरलीचं लग्न झाल्यावर पहिल्या बाळंतपणासाठी ती माहेरी आली. तिला सुंदर मुलगा झाला. एके दिवशी तिची धाकटी बहीण रुसली. रुसण्याचं कारण वडिलांनी विचारलं तेव्हा ती म्हणाली, तुम्ही ताईला बाळ दिलं, मला दिलं नाही. यावर बाप काय म्हणेल? तसं नामाच्या अभ्यासानं तुमची आतून वाढ होऊ द्या. तुम्ही आतून वयात या, म्हणजे नामाच्या गोडीचं बोट मला तुमच्या तोंडाला लावता येईल. ही होती आठवण क्रमांक 105. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.